नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात SR news. मी डॉक्टर श्यामसुंदर तमाकी. आपण या कार्यक्रमामध्ये आज स्तुती कोटेचा, जिने लंडन इंटरनॅशनल ऑलिम्पियाड स्पर्धेमध्ये अबॅकस स्पर्धेत भारतात पहिला क्रमांक मिळाला आहे, आज आपण तिच्याशी संवाद साधणार आहोत. स्तुती, तू कोणत्या क्लासमध्ये सध्या शिकतेस?
मी पाचवीमध्ये शिकते.
अबॅकस शिकावा असं तुला काय वाटलं?
माझं गणित फास्ट व्हावं, त्यामुळं मला अबॅकस क्लास लावायचा असं वाटलं.
बरं. ही जी परीक्षा झाली लंडन इंटरनॅशनल ऑलिम्पियाड, ही तू कशी दिली परीक्षा?
मी ही द्वारका दिल्ली ऑनलाईन ही चॅम्पियनशिप होती, तशी मी दिली.
दिली. ही जी परीक्षा दिली नंतर भारतामध्ये तुला पहिला क्रमांक आला, मग तुला कसं वाटलं?
मला खूप आनंद झाला जेव्हा मला माहिती पडलं की मी भारतातून पहिली आले.
अच्छा, आता तुला जे पारितोषिक मिळतात किंवा तुझे सत्कार होतात, कोणाच्या हस्ते तुझा सत्कार झाला आहे का?
माझा बीडचे जे कलेक्टर आहे त्यांच्या हाताने माझं फेलिशिएशन झालं.
बरं, हे अबॅकस शिकताना तुला काय वाटलं?
मला अबॅकस शिकताना वाटलं की मी आणखीन ह्याच्यात जर प्रोग्रेस केला तर माझं पूर्ण मॅथ परफेक्ट होऊन जाईल.
बरं, अजून काय इच्छा आहे तुझी शिकण्याची अबॅकसमध्ये?
माझी इच्छा आहे की मी पूर्ण लेवल करावी आणि डिग्री असते मॅथवर ती घ्यावी.
अच्छा, यांचे पालकसुद्धा आपल्याबरोबर आहेत. सुयोग सर, नमस्कार.
नमस्कार.
तर मुलीने पहिला क्रमांक मिळाला तुमच्या, तुम्हाला काय वाटतं की आनंद, कसा आनंद झाला त्याचा?
आता आनंद काय कसा सांगावा ह्याचा माणसाचा गगनात मावेना, कारण की आज ती भारतात पहिला क्रमांक आला आहे. आणि ज्यावेळेस मला माहिती पडलं की सरांचा कॉल आला, त्याच्यात स्तुतीचा आपला लंडन चॅम्पियनशिपमध्ये भारतात पहिला व जगात दुसरा नंबर आला आहे. पहिले तर मला स्वतःवर भरोसाच बसला नाही की तिचा नंबर आला असेल. नंतर सरला कन्फर्म केलं, म्हणलं सर बरोबर आहे का एकदा बघा. सरने सांगितल्यावर काय असा आनंद द्विगुणित झाला.
अच्छा.
हां.
श्रुतीच्या आई पण आहेत. आई साहेब, तुम्हाला कसं वाटलं की हिने अबॅकस शिकावं आणि असं पुढं करिअर करावं त्यामध्ये?
ती मुळात हुशार आहे, पण तिला असं माझी इच्छा अशी होती की ती गणितात पण खूप काही काही करून दाखव. त्यासाठी मी तिला अबॅकस स्टडी सेंटरमध्ये घातलं आणि तिने ते सक्सेस करून दाखवलं पण. आणि पुढे अजून लेवल्स वगैरे आहेत तर तिने ते पूर्ण कराव्यात अशी इच्छा आहे.
स्तुती, तू अबॅकस रोज किती तास प्रॅक्टिस करते त्याची?
मी 3-3.5 तास प्रॅक्टिस करते अबॅकस.
हां. त्यात जे डिफेक्ट येतात किंवा ज्या तुला अडचणी येतात ती तू कशी सोडवतीस?
ते मी बाजूला काढते किंवा जर मोबाईलवर ऑनलाईन चॅम्पियनशिप मी स्क्रीनशॉट काढून ठेवते. मग मी सरांना दाखवते, मग सर मला सांगतात की असं करायचं.
अच्छा, तर अजून पुढे तुला अबॅकस शिकायची इच्छा आहे का?
हो.
अच्छा, या यशासाठी तुला अभिनंदन आणि पुढे तू असंच शिकत राहा. ही होती स्तुती कोटेचा, जिने अबॅकस या स्पर्धेमध्ये भारतामध्ये पहिला क्रमांक मिळवला आहे. आपण या यशाबद्दल तिचं अभिनंदन करूया. आपण हा व्हिडिओ पाहिल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.